Rangoli by amruta या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. कसे आहात सर्व? स्वस्थ असाल, मस्त असाल आणि हॅप्पी असाल, जीवनाचा सुंदर आनंद घेत असाल ही अपेक्षा करते. झाला का सर्वांचा चहा? मी आज आपल्या चॅनलवरती महादेव शिवपिंड अशी थ्री डी रांगोळी अपलोड केलेली आहे. तुम्हाला नक्की आवडेल. हॅलो, Rangoli-by-amruta या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी अमृता. सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. जे नवीन सबस्क्रायबर असतील, जे नवीन व्ह्युअर्स असतील त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. म्हणजे मी जेव्हा आपल्या चॅनलवरती नवीन युनिक अशा रांगोळ्या अपलोड करत असते तेव्हा तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल.
आपल्या चॅनलमध्ये small rangoli, side rangoli, gods rangoli, nature's rangoli किंवा एखादी थीमनुसार रांगोळ्या मी आपल्या चॅनलवरती अपलोड करत असते. ते तुम्हाला नक्की आवडतील, नक्की पहा. आज मी माझ्या चॅनलवरती थ्री डी रांगोळी शिवपिंड काढून अपलोड केलेली आहे. तुमच्या रांगोळी फेवरेट असणाऱ्या मैत्रिणींपर्यंत आपल्या एखाद्या रांगोळीची लिंक पोहोचवा, म्हणजे त्यांनाही अशाच युनिक आणि सुंदर रांगोळ्या पाहायला मिळतील. तुम्हाला मी आज लाईव्ह महादेवाची म्हणजे शिवपिंड काढलेली रांगोळी तुम्हाला दाखवणार आहे, ती नक्की पहा. मला ही रांगोळी काढण्यासाठी तब्बल दोन अडीच तास लागलेले आहेत. ही पहा, मी अशा प्रकारे शिवपिंड काढलेला आहे. तुम्हाला ही नक्की आवडेल. या या रांगोळीसाठी मला तब्बल दोन ते अडीच तास लागलेले आहेत. मी प्रत्येक थीमनुसार म्हणजे काही फेस्टिवल असतील तर तर त्या थीमनुसार रांगोळ्या आपल्या चॅनलवरती अपलोड करत असते. तुम्हाला नक्की नक्की आवडतील म्हणून सांगते, तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच युनिक आणि सुंदर रांगोळ्यांसाठी तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच सुंदर आणि फेस्टिवल स्पेशल रांगोळ्या मी आपल्या चॅनलवरती जेव्हा अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळून जाईल. खूपच सुंदर आणि युनिक ही रांगोळी तुम्हालाही नक्की आवडेल, नक्की ट्राय करू शकता.
महाशिवरात्री हा दिवस शिव आणि शक्ती एकत्र येण्याचा दिवस. याची स्टोरी मी तुम्हाला लाईव्हमध्ये सांगणार आहे. भगवान महादेव आणि माता पार्वती यांची स्टोरी. ज्या ज्यांना स्टोरी ऐकायला आवडेल त्यांनी कॉमेंट्समध्ये हर हर महादेव असं टाईप करा, म्हणजे मी तुम्हाला या ठिकाणी लाईव्हमध्ये महाशिवरात्री स्पेशल महादेव आणि पार्वती माता यांची रांगोळी काढून दाखवलेली आहे. आणि महाशिवरात्री का मनवली जाते त्यामागची स्टोरी तुम्हाला मी आपल्या लाईव्हमध्ये सांगणार आहे. जर ऐकायची इच्छा असेल तर त्यांनी कॉमेंट्समध्ये हर हर महादेव किंवा हॅश महादेव असं टाईप करा, म्हणजे मी तुम्हाला लाईव्हमध्ये पार्वती माता आणि महादेव यांची छान अशी स्टोरी या ठिकाणी सांगेल.
नंतर गेलो. मार्क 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 काय तू मार्क करून ठेवतो काय काय माझा मार्क करून ठेवतो काय काय मार्क काय काय माझा थीसिस मार्क करून ठेवतो. एक पॉईंट.
हॅलो, rangoli-by-amruta या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी आज Mahashivratri special three D Mahadev किंवा शिवपिंड अशी रांगोळी काढून दाखवलेली आहे. तुम्हाला कशी वाटली ती नक्की कॉमेंट्समध्ये सांगा आणि तुमच्या जवळच्या मैत्रिणींपर्यंत आपल्या चॅनलची लिंक नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या रांगोळ्या पाहायला मिळतील. आणि सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे मी जेव्हा अशाच सुंदर आणि युनिक रांगोळ्या आपल्या चॅनलवरती अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल आणि सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. माझा आवाज पोहोचतोय का? जर तुम्हाला महादेव आणि पार्वती यांची स्टोरी ऐकायची असेल तर कॉमेंट्समध्ये हर हर महादेव किंवा महादेव असं टाईप करा. हॅलो, महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. महादेव तुमच्या सर्व इच्छा आणि अपेक्षा पूर्ण करोत ही महादेवाचरणी प्रार्थना. ही रांगोळी काढण्यासाठी मला तब्बल अडीच तास लागलेला आहे. अशाच फेस्टिवल स्पेशल रांगोळ्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा इतर राज्यात ही शिवरात्र साजरी मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते, या शिवरात्री साजरा करण्यामागे ची एक स्टोरी मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला ऐकायची असेल तर तुम्ही कॉमेंट्समध्ये हर हर महादेव असं टाईप करा, म्हणजे मी तुम्हाला स्टोरी सांगेन.
शिवशक्ती यांचं हा महत्त्वाचा दिवस. या दिवशी आपण महादेवाची सेवा करू शकतो, शिवलीला अमृताचं पारायण करू शकतो. दिवसभर उपवास, कडकडीत उपवास करून रात्री त्यांचं नामजप ही करू शकतो. या दिवशी आपण पिंपळ किंवा बेल, बेलाचं झाड असतं त्याला पाणी देऊन तिथे एक दिवस म्हणजे शिवरात्रीच्या आदल्या दिवशी शिवरात्रीची वात मिळते बा मार्केटमध्ये, ती वात तुपामध्ये रात्रभर भिजवून ती शिव मंदिरामध्ये किंवा शिवमंदिर जवळ नसेल तर बेलीचं झाड किंवा पिंपळाच्या झाडाखाली आपण ती वात प्रज्वलित करू शकतो आणि ती वात पूर्णपणे जळण्यासाठी तीन तास लागतात. तेवढ्या वेळेमध्ये आपल्या आपण एखाद्या ग्रंथाचं पारायण करू शकतो, जेणेकरून आपल्या कुटुंबावरती शिवची छाया राहील आणि येणारं संकट, प्रत्येक संकट ते आपल्यापासून दूर करतील. महादेव हे फक्त भक्तीचे भुकेलेले आहेत, ते सांब सदाशिव आहेत. आपली भक्ती पाहून ते भक्तांना प्रसन्न होतात आणि जी आपली इच्छा असेल ते लवकर पूर्ण करतात असं मानलं जातं. या दिवशी आपण नामस्मरण करू शकतो किंवा बेलीला किंवा पिंपळाला एकशे आठ प्रदक्षिणा घालू शकतो. महादेवाचं आवडीचं फूल पांढऱ्या कलरचं फूल महादेव यांना आवडतं. या दिवशी आपण पांढरे वस्त्र असेल तर परिधान करू शकतो आणि इभीती पूजेमध्ये वापरायचं साहित्य पांढरं फूल, इभीती, उदबत्ती, दुर्वा, नारळ. आपण या महादेवाच्या पिंडीवरती मोसंबीचा रस किंवा ऊसाच्या रसाचा अभिषेक करू शकतो. काळे जवस, तांदूळ आणि बेलपत्र, धोत्र्याचं ते फूल असतं ते फूल, हरतालिके हराळीची पेंडी अशा आपण महादेव यांना अर्पण करू शकतो. तसेच आपण या दिवशी केलेला दानधर्मही खूप शुभ मानला जातो. या दिवशी केलेलं दान, जेवढं आपण दान करू तेवढं त्याचं पुण्य आपल्या पदरात पडतं असं मानलं जातं.
महाशिवरात्री साजरी करण्यामागचं कारण किंवा स्टोरी मी तुम्हाला सांगते. खरं तर असं म्हणतात की या महाशिवरात्री दिवशी पार्वती आणि महादेव यांचं लग्न केलं लग्न होतं, पण तसं नाही आहे. खरं तर हा उद्देश होता की जेव्हा मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता पार्वती यांचं लग्न झालेलं आहे आणि चैत्र महिन्यामध्ये सती माता यांचं लग्न झालेलं आहे महादेव यांच्याशी. या महिन्यामध्ये किंवा मा महाशिवरात्री दिवशी महादेव यांनी जेव्हा राक्षस आणि दैत्य यांच्यामध्ये युद्ध चालू होतं तेव्हा त्यांनी समुद्र मंथन केलं होतं. तेव्हा अमृत प्राशन करण्यासाठी त्यांच्यामध्ये एक एक स्पर्धा चालू होती. अम अमृत जे कुणी अमृत प्राशन करेल त्यांचा गण आजीवन असं राहील, असा हा स्टोरी मागचा उद्देश. उद्देश असा होता की महादेव यांना ब्रह्मांडामध्ये एक जे किंवा जमिनीवरती त्यांना एका व्यक्ती किंवा एखाद्या मूर्तीमध्ये त्यांना रूपांतरित व्हायचं होतं, म्हणून त्यांनी शिवपिंड स्वतःचं एक पूजेसाठी भक्तांना असं शिवपिंड बनवून दिलं. हे त्यामागचा उद्देश. शिव आणि शक्ती एकत्र येण्याचा हा दिवस. काही काही ठिकाणी तर खूप महादेवाची पूजा अर्चा केली जाते. मातीचंही बेलीच्या झाडाखाली असलेली माती स्वच्छ चाळून घेऊन ती थोडीशी ओलसर करून पाटावरती किंवा ताटामध्ये महादेवाची पिंड प्रस्थापित केली जाते आणि त्याची पूजा केली जाते. असं केल्याने आपली इच्छाही पूर्ण होते आणि आपल्या आपल्याला पुण्य मिळतं. या दिवशी तुम्ही शि शिवला शिवलीला अमृताचा चौदावा अध्याय वाचू शकता.
जवळच्या मंदिरामध्ये जाऊन जर तुम्ही म्हणजे वडीलधाऱ्या लोकांना किंवा जे गोरगरीब असतात त्यांचा आदर राखून जर दान केलं, दान कुठल्याही स्वरूपाचं असो, मग ते अन्नदान असो किंवा वस्त्रदान असो किंवा फलदान असो, तसं काही नाही, आपल्या इच्छेप्रमाणे आपण करू शकतो. हे भोळ्या शंकरा शंकरा, हे भोळ्या शंकरा शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलीच्या पानाची. हे भोळ्या शंकरा शंकरा. माझा आवाज काही एवढा छान नाही आहे, तरी पण मी गाण्याचा प्रयत्न करते. गळ्यात हो रुद्राक्षाच्या माळा, लावूनिया भस्म कपाळा. गळ्यात हो रुद्राक्षाच्या माळा, लावूनिया भस्म कपाळा. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलीच्या पानाची. हे भोळ्या शंकरा शंकरा.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, हर भोले नम शिवाय, नम शिवाय, ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय, नम शिवाय, ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय. चला बाय, मी लाईव्ह बंद करते. Thank you माझ्या लाईव्हला आल्याबद्दल, मला सपोर्ट केल्याबद्दल खरंच मी तुमचं मनापासून आभारी आहे. Thanks, bye.